माढा विधानसभा मतदारसंघातील विविध गावात सौ मिनलताई साठे यांच्या जनसंवाद यात्रेचं आयोजन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा शहराच्या नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे या माढा विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार असून त्यांनी माढा तालुक्यातील विविध गावांना भेटी देत जनसंवाद यात्रेचं आयोजन केलं आहे. प्रत्येक गावागावात जाऊन त्या तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत व त्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्नही करीत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जनसंवाद यात्रेची सुरुवात माढा तालुक्यातील पूर्व भागातील बुद्रुकवाडी येथून करण्यात आली. या संवाद यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे माढा शहरात केलेल्या विकास कामांचे डिजिटल पत्रक व काँग्रेस पक्षाच्या सर्व नेते मंडळींचे त्यावरती असलेले फोटो व चित्ररथ हे खास आकर्षण ठरलं. या जनसंवाद यात्रेत 30 गाड्यांचा ताफा असून या संवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील पायाभूत सुविधा, शेतकरी, शेतमजूर, महिला, बेरोजगार यांच्या समस्या जाणून घेऊन त्या भविष्यात सोडवण्याचा प्रयत्न या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून केला जाणार आहे, असे मत यावेळी सौ मिनलताई साठे यांनी व्यक्त केलं. बुद्रुकवाडी, मानेगाव, धानोरे, केवड, उंदरगाव आदी गावांना भेटी देत सौ मिनलताई साठे यांनी प्रत्येक गावातील लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचे आश्वासन लोकांना दिलं. या जनसंवाद यात्रेमध्ये गावोगावी फटाके, तोफा यांची आतिषबाजी करत सौ मिनलताई साठे यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी वेदांत साठे, कल्पनाताई जगदाळे, माढा नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, सभापती, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सोसायटीचे सदस्य, चेअरमन, युवक मंडळाचे अध्यक्ष, महिला बचत गट प्रतिनिधी आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.